नागपूरमधील dragon पॅलेसचा संबंध आहे जपानशी. तुम्हाला हे dragon पॅलेस माहिती आहे का? भारतातील एकमेव असणारं हे dragon पॅलेस जपानशी का कनेक्ट आहे, चला पाहूया. नागपूरपासून 14 किलोमीटर अंतरावर kamptee येथे dragon पॅलेस मंदिर आहे. खरं तर बौद्ध मंदिर दरवर्षी पर्यटकांना आकर्षित करतं. हेच ते बौद्ध मंदिर आहे ज्याला dragon पॅलेस असं म्हटलं जातं. dragon पॅलेस बौद्ध मंदिर असंही नागपूरची लोक त्याला म्हणतात. त्याचबरोबर ज्याला नागपूरचे लोटस टेम्पल असंही म्हटलं जातं. 1999 मध्ये जपानमधील ओगावा समाजाने दान केलेल्या पैशातून या dragon पॅलेस बौद्ध मंदिराची स्थापना करण्यात आली. म्हणूनच नागपूरमधील हा dragon पॅलेस जपानशी संबंधित आहे. पाहायला गेलं तर हा एरिया खूप भव्य दिव्य आहे. 10 एकर जागेत हा भव्य dragon पॅलेस बांधण्यात आलाय. या पॅलेसची स्थापत्य शैली जी आहे ती पूर्णतः जपानी पद्धतीची आहे. जपानी स्थापत्य शैलीतील बांधलेलं हे एकमेव धार्मिक स्थळ आहे. dragon पॅलेस म्हटलं तर बुद्धांच्या गोष्टी तर येणारच, त्यामुळे इथे बुद्धांची मूर्ती सुद्धा स्थापन करण्यात आली. त्याचबरोबर सभागृह, वाचनालय, फोटो गॅलरीमध्ये आपल्याला बुद्धांचे अनेक फोटो सुद्धा दिसतात. भगवान बुद्धांच्या मूर्तीबद्दल सुद्धा या पॅलेसमध्ये वैशिष्ट्य आहे. ते असं की अखंड चंदनाच्या लाकडापासून ही मूर्ती बनवण्यात आली आहे. 6 फूट उंच मूर्ती 864 किलोग्रॅम वजनाची आहे. पहिल्या मजल्यावर मुख्य विशाल असं प्रार्थनागृह आहे, जिथं भगवान बुद्धांची प्रार्थना केली जाते. अनेक भक्त त्याचबरोबर अनेक पर्यटक या dragon पॅलेसला निश्चितच भेट देतात. तुम्ही कधी नागपूरला गेला तर या ठिकाणी गेलात तर तुम्हाला सुद्धा हे सुंदर दृश्य पाहायला मिळतील. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रात किंवा देशभरात अनेक ठिकाणी बौद्ध विहार आहेत, पण नागपूरमधील हे dragon पॅलेस मात्र खूप प्रसिद्ध आहे. बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने अनेक बौद्ध भक्त सुद्धा या dragon पॅलेसला भेट देतात. जपानच्या स्थापत्यशैलीत बांधलेलं महाराष्ट्रातील मात्र हे एकमेव मंदिर आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. जर तुम्ही dragon पॅलेसला भेट दिली असाल तर त्यापैकी तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली हे कळवायला विसरू नका. त्याचबरोबर याच प्रकारच्या व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.